आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील सोन्याळ येथे सर्व सेवा सोसायटी सोन्याळ येथे आज चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड करण्यात आली. सोसायटीचे चेअरमन म्हणून बसप्पा तमाराया बिरादार व व्हाईस चेअरमन म्हणून विक्रम निंगप्पा पुजारी यांची निवड करण्यात आली. यावेळी मार्केट कमिटी माजी सभापती संतोष गौडा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जत माननीय अमोल डफळे सरकार यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली. अमोल डफळे सरकार यांच्या हस्ते चेअरमन बसप्पा बिरादार व सरदार पाटील यांच्या हस्ते व्हाईस चेअरमन विक्रम पुजारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सहाय्यक निबंधक जत अमोल डफळे सरकार, सरदार पाटील, जिल्हा परिषद सदस्य संतोष पाटील, माजी मार्केट कमिटी सभापती माजी चेअरमन भाऊसाहेब कटरे, व्हाईस माजी चेअरमन रुपा बिरादार, विठ्ठल निकम, माजी मार्केट कमिटी संचालक सोमन्ना हके, माजी पंचायत सदस्य महंतेश पाटील, चेअरमन रामलिंग निवर्गी जाडर बोबलाद, सरपंच एकनाथ बंडगर लकडेवाडी, माजी सरपंच मारुती कोरे, लिंबाजी सावकार माडग्याळ, माजी सरपंच सुभाष हत्तळी, मल्लिकार्जुन मुचंडी, सिद्धण्णा पुजारी, माजी उपसरपंच मल्लिकार्जु मल्लिकार्जुन बिरादार, नितीन शिंदे, सोनाळ ग्रामपंचायत सदस्य सिद्धू माळी, माजी ग्रामपंचायत सदस्य बसनगौडा पाटील, पोलीस पाटील उडगी, बाळू निकम, महादेवप्पा अंकलगी, सर्व सेवा सोसायटी सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.